नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते सोहम अनामिकाची माफी मागत असतो. अनामिका अगं मला माफ करणं, I am really sorry, काल जे माझ्याकडून घडलं त्याच्याबद्दल तो तिला माफी मागू लागतो. परंतु अनामिका त्याचं ऐकत नाही आणि त्याने हात लावलेलं झिडकारून झिडकारून काढते आणि त्याला म्हणते की सोहम, तुझ्यासोबत लग्न करून फसले आहे मी, मला पश्चाताप होतोय तुझ्यासोबत लग्न केलेल्याचा. मला वाटायचं तू खूप शांत, समंजस आणि प्रेमळ मुलगा आहेस, परंतु तू निघाला वेगळाच. तो तिला अजूनही माफी मागत असतो. ती म्हणते घरामध्ये तुला काडीची किंमत नाही, अक्कलशून्य माणूस आहेस तू, अक्कलशून्य, आणि तू काय लोकांना किंमत देणार रे, असं म्हणून ती त्याला अजूनच डिप्रेशनमध्ये पाडू लागलेली असते. सोहम मात्र रागाने तिच्याकडे पाहतो. तेव्हा ती म्हणते असं काय रागाने पाहतोयस, आणि हे तर तुला काल रात्री ज्या अवस्थेत मी आणि आईने पाहिलं ना, हे फक्त आम्हाला माहिती आहे. झुलत झुलत तू घरी आलेला, हे तर कमी म्हणून काय, बेडरूममध्ये तू जे माझ्यासोबत केलं ना ते म्हणजे मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. तेव्हा ती त्याला अजूनच टेन्शनमध्ये देते. सोहम म्हणतो अगं पण मी काय केलं मला सांग ना, माझं काही चुकलं का अनामिका, मी काय केलं एक्झॅक्टली मला सांग तर, मी काय चुकीचं वागलो का तुझ्यासोबत? इनोसंटली हा तिला विचारत असतो. ही अजूनच भाव खात असते. हा तिच्या मागे मागे जाऊन तिला हात लावू लागलेला असतो. ती म्हणते की एक मिनिट, मला हातसुद्धा लावू नको, मला तुझी घीण येऊ लागली आहे, असं म्हणत मोठमोठ्याने कांगावा करते, रडू लागते आणि सोहमला बरंच भांडणं काढू लागते ती. सोहम म्हणतो अगं अनामिका पण मी केले काय? ती आता मोठ्या मोठ्याने रडू लागते आणि म्हणते की माझी आई रोज मला फोन करते, मला विचारते बाळा तुझा संसार कसा सुरू आहे, सगळं ठीक आहे ना, व्यवस्थित आहे ना, काय सांगू माझ्या आईला, माझा नवरा बेवडा आहे, दारू पिऊन येतो आणि बेडरूममध्ये काल जे काही तू केलं माझ्यासोबत ते तर मी आयुष्यभर कधीही विसरणार नाही आणि कोणालाही मी सांगू शकणार नाही. असं म्हटल्यानंतर आता सोहमला समजलेलं असतं की बेडरूममध्ये नक्की दोघांमध्ये काय घडलेलं आहे. खूप नको नको ती अनामिका बोलू लागल्यानंतर सोहम ही चिडतो आणि तिला म्हणतो एकदम शांत बसायचं अनामिका, तू खूप बोलत आहे, असं म्हणून तो सुद्धा.